सासूबाईचं चालू आहे सकाळी सकाळी स्वयंपाकाची तयारी.
हा घ्यायचं ना बाळा.
मग काय, पटकन स्वयंपाक करून घ्यायचा.
आज काय भाजी?
आज शेवगा करते.
शेवगा.
आता तुम्ही चालले,
शेवगा. दादूचा तांगोळीचं. हम्म
तुम्ही चालले ओट द्यायला.
ओट द्यायला, <laughs> ओट द्यायला ओट. आणू दीदी इकडं अजून ओटच देऊ राहिली.
बाळ गेली बाळ.
आणि तिथे अजून झोपेल.
आणि झोपेच्या फेरे बाई म्हणा उठलं फक्त.
बाळ उठलंय फक्त.
संगमनेरला जायचं.
हम्म ए पिल्लू
मावशी या ना यार. तुला करमत, तुला करमत पेलं, तुला यायचं, तुला यायचं.
यायचं बाबडू यायचं तुला?
अग बाई, केस धरलेच का पलत तुम्ही?
ओ यायचं यायचं. हम्म.
मावशी केस ठेवूच नका.
हम्म.
हम्म. हम्म.
एक पप्पी पिल्लू.
द्या.
हा
ती लय भारी पप्पी देते.
बाय.
कुठे चालली का मावशी? आ मावशी मला कुशाल चालली तू, तुला काय वाटतं का?
तिला बी यायचंय ना? यायचं तुला? यायचं यायचं तुला?
हा दादू दादू.
तुला यायचं? आपण फिरायला जाऊ. यायचं तुला?
अयो जांबाली झोप नाही जाडी.
हा, अगं झोपच नाही झाली ग. झोप आली तुला? गाई गाई आली, गाई गाई करायची आता. हा, मावशी गेल्यावर कर मग का तुला? कर मग, कर मग मावशी गेल्यावर. हा,
बबडी
झोपच नाही झाली ग. भूत यायचं.
बुरी यायचं. ओ नाही हुशार झालं.
आम्ही निघालोय आता. दादू आणि अनु काही येईना, त्यांना इथंच ठेवायचं.
हा हा.
मी परत येणार आहे सुट्टीला. आज चाललोय मतदान करायला. मम्मी काय म्हणली, ओट करायला चाललो ओट.
मी तिला असं काय ती बोलते.
हम्म. नको जीप दाखवायचं शिकू नये, तसं नाही शिकायचं बर का.
<laughs>
ना तसं नाही करायचं का. दादू म्हणत तसं नाही करायचं बाबा.
दादू बरोबर गप्पा मारती पिल्लू.
दादा तर लय आवडत तिला गप्पा मारायला.
हम्म. अरे पडसान
ए ए बाई, लागलं एवढं काय काय करतो
लागलं का ग? नाही अगं ते नाही.
हळूच यायचं ना.
नाही पाय आता का?
हा ना, ते नळ्या ठेवल्यात पसरून.
बरं
अगं बाप्पा आहे ना.
चला मावशीला म्हणा चला आता.
चला, काकाला लय घाई झाली. काकाला पहिली ओट
हा आम्ही चाललो ओट द्यायला आता.
शिल्लू बी जाईन.
सकोला ओट द्यायला चालले.
पिल्लू तू कधी ओट दिशीन ग?
अजून टाइम आहे. एवढं लवकर काय म्हणा काका तुमचं, तुमचे काय काका एवढं लवकर.
ओ <laughs>
चल. हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आम्ही निघालोय संगमनेरला. तिथून आम्हाला आमच्या गावी जायचं आहे वोटिंग करायला.
ओट देण्यासाठी. हा वोटिंगसाठी.
यांना खूप जास्त घाई झाली वोटिंग करायची.
सुकोला ओट द्यायचंय त्यांना.
हा,
खायचे सकोला द्यायचे त्यांना.
सकोलोट हा ते द्यायचे आहे का? आणि यशला म्हणलं होतं चला, पण यश काही येईना.
चला आता
आता आम्ही निघतो आणि अनुष्का अजून झोपलेली आहे. आत्ताशी साडेसात पावणे आठ वाजले. Anu bye bye, Antu bye bye.
Helmet कुठे ठेवलं दादू?
हेल्मेट तिकडे आहे त्याच्यावर. चला, मम्मीची स्वयंपाकाची तयारी चालू झाली आहे.
मी करते आता शेवग्याची भाजी.
मम्मी शेवग्याची भाजी बनवते आज. चल मम्मी, मग आम्ही निघतो, परत टाईम होईल पुढं तिकडं जायचंय आमच्या का.
हा आणि ना आता तुम्हाला पण लय लांब जायचं, पण जेवण करून गेले असते तर मग थोडं स्वयंपाक होत झाला असता.
नको आता जेवायला. नाही नको आता, टाईम होईल परत. पुढं जायचंय ना आम्हाला आमच्या गावाला आता.
हा, तर आता चालली बाई सुरेखा. या आठ दिवसांनी या सुरेखा.
हा परत येईन ना आठ दिवसांनी. चला निघतो आता आम्ही.
अगं काय कर ये मग, तुला पण परत कायच शाळा उघडल्यावर यायला भेट.
हा बघू ना आता येऊ.
पुढचा रविवार ना?
हा, शाळा उघडल्यावर कायच यायला भेट.
हा पुढच्या रविवारी येऊ. हम्म शाळा उघडल्यावर नाही यायला भेटत. पुढच्या रविवारी येतो मग आम्ही आता.
हा.
हाय फ्रेंड, चला तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज सुरेखाचं चाललंय नटून थटून. तर तर गावाकडे जायचं, आता वोटिंगला जायचंय. तर खूप फास्ट तयारी चालू आहे. सुरेखाने आता फास्ट चेंज केलेलं आहे. तर आता निघतोय आम्ही आणि संध्याकाळी पाच वाजता येऊ रिटर्न. वोटिंग वगैरे करू, घरी जाऊ, मस्तपैकी जेवण वगैरे करू. शेतामधून जरा थोडासा भाजीपाला वगैरे घेऊन येऊ. सुरेखाला जरा थोडंसं शेत फिरून आणतो ना. तर चला आता निघतो आम्ही.
आणि आता माहेरवरून आताच आले आणि लगेच रेडी झाले आणि चाललो आता आम्ही आमच्या गावी. सासरी चालली मी माझ्या आणि तिथे वोटिंग आहे, त्यामुळे मग आज जावंच लागणार होतं म्हणून मग चाललोय आता. तर मुलं तिथंच थांबले आजी बाबाच्या घरी आणि मी आता माय सासरी जाऊन आले, त्यानंतर बघल प्लॅन करून पुन्हा जायचा. बघू, अजून काय ठरवलं नाही. आता इकडून तर जाऊन येतो आधी. आणि उशीर पण झालाय निघायला थोडासा. तिकडून आले मग आवरलं, आता परत इकडे जायचंय. ऊन पण झाले, आता टू व्हीलरवरती जायचंय.
जस्ट आता वोटिंग केलेलं आहे बघ, आता जस्ट वोटिंग केलेलं आहे आणि आता चाललोय आम्ही घरी.
हां चला निघा आता घरी, ऊन झाले खूप. गर्दी लागली.
आणि खूप ऊन झालेलं आहे, आता चाललोय घरी मस्तपैकी आता.
गर्दी नव्हती आज एवढी आमच्याकडं.
आणि आज गर्दी नव्हती जास्त. नाही नाही, जे ग्रामपंचायतचं इलेक्शन असतं त्याला जास्त गर्दी असते, या इलेक्शनला जास्त गर्दी नसते.
हम्म. आज नव्हती.
तर झालंय वोटिंग आणि आता चाललोय आम्ही आता घरी.
हा असं काही नाही, सगळीकडे गर्दी.
सुरेखा म्हणते खूप ऊन लागतं, पण आज काही ऊन दिसत नाही.
हम्म तुम्हाला कसं दिसेल? चला.
तर आलोय आता गावाकडे, रानतायचं चाललंय इकडे शेंगा फोडायचं काम. चित्रा दीदी, चित्रा दीदी चिवडे जो झोपली.
गरम हवा येते मिरची, गरम हवा येते.
हा एका जागेवर आहे का, फिरत नाही?
बाळासाठी लावले, फिरायला फिरत होते.
हा हा तर जस्ट आलोय आता आम्ही गावाकडे, वोटिंग वगैरे केली आणि आता आलोय घरी. तर जेवण वगैरे करतो आता घरी रानुताई आणि चित्राताई.
घरी कोणीच नाही, फक्त या दोघी जणी आहे.
तर आता करतो जेवण वगैरे आम्ही. तर चला आता जेवूया. काय बनवलंय रानुताई?
तुम्ही जेवले?
आता अंडे नव्हते तळायला, एकच अंड होतं, पण चित्रू गेले आता कोंबड्यांना उठवलं, दोन अंडे सापडले. किती सापडले चित्रू? दोन का? तळा मग काय आता मस्त द्या मामी इकडं
तुम्हाला जेवायचं ना?
आणि आत्ताच जेवलो.
थोडं जेवा चित्राबाई.
थोडं जेवा ना. तेवढं एक घेऊन या मग आपलं फ्रीज मधला. बाईची मिरची पावडर कुठे काय मग?
तर आता सुरेखा आता इकडं अंडे तळती.
हो या लाडू किती मुंग्या लागली.
चपात्या हाय आता इथं, भाकरी का चपात्या? हम्म, तर इकडे गॅसवरती मस्त अंडे तळती.
उचलून गेला ते आपलं पाट्यावर कुदळाचं आलं.
मी म्हणलं चुलीवर करीत असेल इकडं अंडे. होय, चुलीवर केलं असतं तर.
तेच म्हणलं ते पाट्यावर कुदळ.
<laughs> अरे गरमागरम खायला मजा असती.
हा एकच भाकर भाकरला टाकावं लागेल, त्याला मुंग्या लागल्या.
एखादी भाकरी पण टाका, पहिली एक भाकरी टाका, नंतर अंडे तळा.
भाकर टाक.
अरे वा,
मुंग्या काय लागल्या का?
लाडू लागले या काही तर लाडू. रांता जेवण करा, बेळ खा, बसा.
बाई ना ही तनू गेली काय भाकरा
हम्म.
आणि तिची मम्मी कुठे गेली? हा ना, हे बरं झालं बाई, बाहेर आणून ठेवलं कोण डोकं लावलं काय?
हम्म. मग
गॅस बाहेर आणून ठेवलं कोण डोकं लावलं काय नाही म्हणलं तुम्ही का?
बाय बायने डोकं लावलं.
बंद होता, त्याला बटन नव्हतं, मग बाईनी त्या दिवशी बटन बसून घेतलं.
हा ना,
हम्म.
त्याच्यात याच टिपाचं झाकण गुतलं होतं, भडका घ्यायचं ते.
हा
याच्यात
हा.
तर तर त्याला माहिती इथं कसं होऊ राहिलं.
हा ना, कसं हो राहिले
बसा ते थोड्या वेळ सकाळ.
देतो ना तळून. चित्रा फॅन लाव.
इथं कुठं घेतला
<laughs>
<laughs> द्या लागला फॅन, हवा आली.
फॅन ते कुठल्या घरात?
हा मस्ती हवा आली.
हवा असल्या बरी हवा येते, आज हवाच नाही ना.
चित्रू करमत नाही काय? हा करमत आहे ना?
मस्त करमत असन चित्रूला जोडीदार आहे इथं, करमत असन, बाळासोबत खेळत असन.
मग काय म्हणली मम्मीला काय? हा मग तर आता भाकरी झाल्यात मस्तपैकी. आता इकडं अंडे तळायचं काम चालू आहे. खालून काय डोकवती.
गॅस बंद आहे का चालू आहे?
<laughs> खरं आहे, खरं आहे बरं का.
या शेगडीला जवळजवळ पंचवीस वर्ष झाले असेल बाई.
तर गावरान कोंबडीचे अंडे आहे काय? काय तेल टाकलं काय?
हा
पाणी असेल त्याच्यात, तेलात पाणी पडलं असणार आहे.
वरती टांगली त्याच्यातून पडू.
हम्म.
मग ते किटलीच वल्ली असेल बाईंची असं
लसूण मिरची काय वाटली नाही?
काय गरज नाही वाटायची, उन्हात आणायची आपल्या हाय असंच खायचं.
अच्छा अच्छा, मी म्हणलं पाट्यावर वाटते काय तू?
मीठ मिठातलं अंड खायचं का?
पाट्या वाटून घे थोडं, मजा येईन जरा थोडी.
टाकू का सगळे?
उन्हा उन्हात
अर्धेच टाकू.
टाक थोडीशी, टाक दे, चल दे टाकून.
आधी अंडे टाकावं लागतील.
पहिले अंडे टाक, नाही जाते सगळं जळून. हम्म. गावरान कोंबडीचं ताजं ताजं अंड आहे ना, कोंबडीने अंड घा दिलं आणि लगेच चित्राने उचलून आणलं. आहे ना चित्रा? <laughs> गावरान कोंबडीचं गावरान अंडे.
मित्र चालले तव्यावर.
हम्म. तर आता मस्त गरमागरम बाजरीची भाकरी, लसूणची चटणी लाल,
राणी बसा ना, हा ना.
आता एवढे तिने ताटे धुतले, तुम्ही बसा निवांत जेवण.
इकडं अंड, इकडं टोमॅटोची चटणी, इकडे चित्राताई.
चित्र द्यायला म्हणलं बसा, भेळ भेळ खात
<laughs> थोडं जे खा ना. सुरका मॅडम बसले आता इथं.
बसू द्या बाई. किती वाजले?
आज तर तुला उपवास होता,
किती वाजले?
उपवास होता ना आज?
हा सुटला ना उपास.
अरे बारा वाजता सुटला काय?
संध्याकाळ झाली आता, वातावरण पाहिजे. बारा वाजता सुटतो का?
हम्म.
अंड्याच्या चटणीमुळे उपवास सोडून टाकला.
हम्म. रंता जेव ना थोडं.
पाहिलं.
तर मस्त आता अंड तळलेलं आहे,
ए बसा ना बंटी, खा थोडं,
नका, मी आत्ताच जेवले, ताट धुतले, तिकडे गेले.
गावठी अंडे, गावठी अंडे, मस्त गावरान अंडे.
खा ना थोडं.
इकडं मस्त मिरची मिरची इकडं एक
नका, भूकच नाही.
माहीत बसा नाही तर.
नका, मी आत्ताच जेवले होते.
चित्रुताई थोडं खा, चल चल चल. एक कांदा घे का बापडे मग, चल एक कांद्यावर ताव मारू दे मग मला.
बंटी आता आठवीला गेली. सकाळी शाळा का हो बंटी? माशा सारा.
मस्त पैकी अंड, इकडं भेळ, इकडं कांदा मिरची, इकडं कैरी कापू राहिली चित्राताई. मस्त पैकी चालू आहे आता जेवण. बेस्ट पैकी सुरेखाने बनवलेलं आहे. इकडं अंड्याची चटणी. वा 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 वा, गावाकडचं जेवण म्हणजे नाद खोळा.
हम्म
सुरका बा असं काही इकडं बोलायला तयार नाही, ते ताव मारू राहिली.
जेवून घ्या, भूक लागली आधी. तर ही माझ्या भाचीची मुलगी आहे आणि आता सुट्ट्या चालू आहे, त्यामुळे सगळ्या भाच्या आल्या होत्या मामाच्या गावाला, पण काही जणी गेल्या, काही थांबल्या आहेत अजून. आणि आम्ही घरी आलो होतो तेव्हा ह्या दोघीच घरी होत्या आणि बाकीचे सगळे शेतामध्ये कामाला गेले होते. सासूबाई पण शेतात गेले आहे, जाऊ पण शेतातच गेली होती. आता पाऊस पण थोडा थोडा चालू झाला आहे, त्यामुळे मग शेतात कामं चालू झाले. जनावरांचा चारा पाणी खुरपणे हे सगळे कामं चालू झालेले आहेत. तर सासूबाई म्हटल्या की थांबून राहा तोपर्यंत मी घरी येते आणि सासूबाई आल्याच्यानंतर आम्हाला पुन्हा शेतात पण जायचं आहे. तर चला व्हिडिओ आपण येथेच एंड करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.